नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज रविवार 13 जुलै 2025 जायकवाडी धरणाची सकाळची अपडेट आलेली आहे. जायकवाडी धरणात किती क्युसेक्सने पाणी जमा होत आहे आणि सध्या जायकवाडी धरण हे किती भरलेलं आहे, पाहूयात संपूर्ण माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, आपणास विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे जायकवाडी संदर्भात अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. तर मित्रांनो, जायकवाडी धरणात येणारी आवक सध्या मंदावली आहे. जरी असं असलं तरी जायकवाडी धरणाची वेगाने म्हणजे 80% वाटचाल सध्या सुरू आहे. जायकवाडी धरणाची एकूण पाण्याची क्षमता ही 102 TMC इतकी असून आजच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात 84.46 TMC पाणीसाठा हा जमा झालेला आहे. तर यामधील जायकवाडीमधील उपयुक्त पाणीसाठा हा 57.40 TMC इतका आहे. तर सध्या जायकवाडी धरणात 15,596 क्युसेकने पाण्याची आवक येत आहे. तर आज आलेल्या अपडेटनुसार संपूर्ण जायकवाडी धरण हे 74.89% एवढं भरलं असल्याची माहिती जलसंपदा विभागाकडून आज देण्यात आलेली आहे.